मित्रांनो, प्रत्येक युवा असो किंवा वयस्कर असो, प्रत्येकाचं स्वप्न असते की आपल्याकडे एक शानदार अशी बुलेट bike असो, जिच्या आवाजाने समोरचे लोक आपल्याला बघतच राहतील, असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. अशाच बुलेट बाईकचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. हे बुलेट bike किती मजबूत असते याचा प्रत्येक मित्रांनो आपल्याला आजचा व्हिडिओ बघून मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कुठला हे माहिती नाही, पण एका ठिकाणी एक ॲक्सिडेंट झालेला आहे. रोडवरती ट्रॅक्टर आणि बुलेटमध्ये ॲक्सिडेंट झालेला आहे. हा ॲक्सिडेंट एवढा जबरदस्त आहे मित्रांनो, आपण बघू शकताय की बुलेटचे पुढचे चाक अक्षरशः पूर्ण बेंड झालेले आहे, पूर्ण रिंग वाकलेली आहे, ॲक्सल तुटलेले आहे, हँडलचा चकनाचूर झालेला आहे. पण मित्रांनो, तुम्ही म्हणसान हे काय बुलेट आहे, पण मित्रांनो ह्या बुलेटने समोरच्या ट्रॅक्टरचे काय हाल केले ते बघा. मित्रांनो, ट्रॅक्टरचा अक्षरशः पार्ट वेगवेगळे झालेले आहे. आपण बघू शकता पुढचं ट्रॅक्टरचे टायरचा एक्सल पूर्णपणे तुटला गेलेला आहे, त्याचं बोनेट आणि बंफर पूर्णपणे तुटलेला आहे, चकनाचूर झालेला आहे. आपण बघू शकताय एका साध्या बुलेट गाडीने त्या ट्रॅक्टरचे काय हाल केलेले आहे. मित्रांनो, यावरून आपल्याला लक्षात येत असेल की बुलेट गाडी किती मजबूत असते. त्या बुलेट गाडीने त्या ट्रॅक्टरचे पूर्ण एक्सल, बंफर आणि बोनेट पूर्णपणे तोडलेले आहे, त्याचे पूर्ण पार्ट वेगवेगळे झालेले आहे आणि ट्रॅक्टर अक्षरशः रोडच्या खाली जाऊन सण पडलेले आहे. हा ॲक्सिडेंट एवढा भयंकर होता की त्या बुलेट गाडीने ते ट्रॅक्टरचे आपण बघू शकता कशा प्रकारे परखच्चे उडवलेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून ह्या व्हिडिओवर भरपूर अशा प्रतिक्रिया हे आलेल्या आहेत. एका युजरनं म्हटलं आहे की बुलेट गाडीची मजबूती आपल्याला यावरून समजत आहे की ती किती मजबूत असते. तर एका दुसऱ्या युजरनं म्हटलं आहे गाडी तर मजबूत आहे पण ट्रॅक्टरचे काय हाल केले आहे बघा एकदा. तर एका युजरनं म्हटलं आहे ट्रॅक्टर जुनं मॉडेल होतं, ते पूर्ण झिल्लर झालं होतं, त्यामुळे ह्या ट्रॅक्टरचे असे.